उच्च व तंत्रशिक्षण मंत्री, महाराष्ट्र राज्य व पालकमंत्री, सांगली जिल्हा, माननीय नामदार चंद्रकांतदादा पाटील यांना वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्रीराम प्रतिष्ठान सांगली, प्रदेश अध्यक्ष जनसुराज्य शक्ती माननीय समितदादा कदम व त्याचबरोबर प्रदेश उपाध्यक्ष भाजपा माननीय शेखर इनामदार साहेब.
ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा तिचा जागर न्यूज.
एकनाथ शिंदे यांनी साल 2021मध्ये शिवसेनेत सर्वात मोठी फूट पाडली. त्यावेळी त्यांच्यासोबत गेलेल्या खासदार ठाकरे यांचे सर्वात बुजुर्ग खासदार गजानन कीर्तिकर हे देखील गेले. मात्र आता इतक्या वर्षानंतर त्यांनी एकनाथ शिंदे यांनी आपल्या अनुभवाचा वापर करून घेतला नाही अशी तोफ डागली आहे. आपण बाळासाहेबांच्या सोबत काम केलेले शिवसैनिक आहोत. 2.5 वर्षे मी एकनाथ शिंदे यांच्यासोबत आहे. कामाची संधी मिळाली नसल्याची खंत आता गजानन कीर्तिकर यांनी व्यक्त केली आहे. शिवसेनेचे ज्येष्ठ नेते गजानन कीर्तिकर यांनी उद्धव ठाकरे यांची साथ सोडून एकनाथ शिंदे यांचे नेतृत्व स्वीकारलं. परंतु आता मला 2.5 वर्ष झाली एकनाथ शिंदे यांच्याकडे येऊन. एवढं भक्कम संघटनात्मक काम केलं. लोकाधिकारी समितीच्या चळवळीत राहून काम केलं. 20 वर्ष आमदार, 10 वर्ष खासदार, मंत्री 5 वर्ष, एवढा अनुभव असूनही एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेने माझा कोणताही उपयोग करून घेतला नाही, याची मला खंत वाटते, असं गजानन कीर्तिकर यांनी म्हटलं आहे. राज आणि उद्धव यांची एकत्र यावी ही इच्छा राज्यातील सर्व शिवसैनिकांची आहे. बाळासाहेबांचीही होती. दोन्ही बंधूंकडे त्यांचे कॅडर आहे. एवढंच नाही तर त्यांचा जनाधार आता तेवढा राहिलेला नाही. बाळासाहेबांच्या वेळेला जो जनाधार होता तो आता राहिला नाही, पण कॅडर आहे आणि बाळासाहेबांच्यापासून शिवसेनेत नेतृत्व करणारे हे आमचे दोन युवा नेते. त्यांनी एकत्र यावं ही केवळ माझीच नाही तर महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिकांची इच्छा आणि आकांक्षा आहे, असं गजानन कीर्तिकर यांनी म्हटलं आहे. आम्ही केवळ इच्छाच व्यक्त करतो, त्यांनी एकत्र यावं असेही त्यांनी म्हटले आहे. एकनाथ शिंदे यांनी बाळासाहेबांचा विचार हिंदुत्व, राष्ट्रीयत्व आणि आक्रमकत्व पत्करलं. 2.5 वर्ष मुख्यमंत्रीपद सांभाळलं, जनतेत जाऊन काम केलं. मी 2.5 वर्षापूर्वी एकनाथ शिंदे यांच्याकडे आलो. माझ्यावर उद्धव ठाकरे यांच्याकडून अन्याय झाला होता. रामदास कदम सांगतायत ते बरोबर आहे. आमच्यासारख्या नेत्याला अन्याय काय वाटतो? मी 2014मध्ये NDA सरकार असताना मी ज्येष्ठ आणि निष्ठावंत खासदार लोकसभेत असताना ज्युनियर माणसाला उद्धव ठाकरेंनी मंत्री बनवलं. मंत्रिपदाचा एक कोटा मिळाला होता तेव्हा. मी 2019ला लोकसभेत होतो तेव्हा शिवसेना गटाचा नेता करताना मला बाजूला करून ज्युनियर माणसाला गटनेता केलं. हा माझा अपमान आहे, असंही ते म्हणाले.